नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि महाराष्ट्रातील खूप मोठा बाजार म्हणजेच महाराष्ट्रातील एक ते दोन नंबरचा बाजार म्हणायला हरकत नाही. गाई म्हैस खूप मोठ्या प्रमाणात या बाजारामध्ये उपलब्ध असते. मित्रांनो, सध्याचे बाजार रेट गाय खरेदी करायचे असेल आपणास तर वीस लिटर पर्यंत दूध देणारे ऐंशी पंच्याऐंशी हजारापासून सुरुवात आहे. म्हणजे सरासरी दहा ते वीस हजारांनी बाजारामध्ये सध्या मंदीमुळे फरक पडला आहे. आपणास जर गाय खरेदी करायची असतील तर बाजारात लाखाच्या आसपास तुम्हाला चांगल्या टॉप क्वालिटीची गाय उपलब्ध आहे. मित्रांनो, दहा ते वीस दहा ते पंधरा लिटर पर्यंतची गाय खरेदी करायची असेल पंचावन्न साठ हजारापासून सरासरी सुरुवात आहे बाजारामध्ये. आणि तुम्हाला जर हलक्यात गाय खरेदी करायची असेल तर तीस पस्तीस हजारात सुद्धा दहा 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 ते बारा लिटर दूध देणारे गाय सध्या बाजारात उपलब्ध आहे. आणि पंधरा ते वीस लिटर पर्यंत गाय दूध देणारी गाय ही बाजारामध्ये तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद या रेंजमध्ये उपलब्ध आहे. आणि वीस लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या गाय खरेदी करायची असेल, समोर पाहता अशा प्रकारच्या एक लाख तीस ते एक लाख वीस हजारात टॉप क्वालिटीचे गाय उपलब्ध आहे. म्हणजे पंचवीस ते तीस लिटर पर्यंतचे दूध देणारे गाय हे तुम्हाला सव्वा लाखाच्या पुढे सध्या उपलब्ध आहे. आणि त्यापेक्षा जर कमी दूध देणाऱ्या गाई खरेदी करायच्या असेल ऐंशी पंच्याऐंशी हजारात सध्या उपलब्ध आहेत. आपणास अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर घोडेगाव बाजारात एक वेळा अवश्य भेट द्या. आणि या गॅरंटीशीर खरेदी करायची असेल खात्रीशीर तर स्क्रीनवर आमचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण खात्रीशीर गाय तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयास आपल्या चॅनल मार्फत केला जाईल आणि पूर्णपणे खात्री दिली जाते. मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत खरेदी केल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आणि दुधाबाबतीत, सडाबाबतीत आणि अंग बाहेर येणारे या तीन गोष्टी बाबतीत पूर्णपणे गॅरंटी दिली जाते. पहिल्या रे गायची शक्यतो दुधाची गॅरंटी कमी असते, पण अंगाची आणि सडाची गॅरंटी पूर्णपणे आपल्या चॅनल मार्फत दिली जाते. त्यामुळे खरेदी करायची असेल तर आपल्या चॅनलला संपर्क करू शकता, स्क्रीनवर नंबर दिले आहे. आणि मित्रांनो, सध्या दहा ते बारा लिटर पर्यंत दूध देणारे गाई खरेदी करायचं असेल चाळीस पंचेचाळीस हजारापासून सुरुवात आहे. आणि पंधरा ते वीस लिटर पर्यंतची गाय खरेदी करायची असेल तर ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद या रेंजमध्ये आहे. आणि वीस लिटरच्या पुढे म्हणजे वीस लिटर पंचवीस लिटर अशा रेंजमध्ये गाय खरेदी करायचं असेल तर एक लाख दहा एक लाख वीस हजारापर्यंत सरासरी रेंज आहे. म्हणजे बाजारातील सध्याची मंदी असल्यामुळे गायचे रेट थोडेफार कमी झालेले आहेत आणि बाजारात गिरायकाची संख्या कमी असल्यामुळे दुधाचे दर तसेच बाजारातील मंदी याच्या आधारे रेट ठरले जातात. पण सध्या दहा ते वीस हजारांनी मंदी असल्यामुळे रेट कमी झालेले आहेत बाजारातील. आणि चुकीच्या लोकांच्या संपर्कात गेल्यामुळे बाजारातील रेट हे वाढलेले वाटतात आपणास आणि खरेदीची अडचण येते. त्यामुळे जर आपणास खरेदी करायची असेल तर खात्रीशीर गाय तर चॅनलला संपर्क करू शकता, कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. आणि बाजारातील रेट हे दहा ते वीस हजारांनी सरासरी कमी झालेले आहेत.
पण काही व्यापारी जास्त सांगतील, त्यामुळे आपल्या चॅनलला संपर्क करू शकता. कमी रेट करून देण्याचा आपल्या चॅनल मार्फत पूर्णपणे प्रयत्न केला जातो आणि खरेदीसाठी तुम्हाला दहा ते वीस हजारांनी नक्कीच फायदा आपल्या चॅनल मार्फत होऊ शकतो. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय. घोडेगाव बाजारचा ॲड्रेस मित्रांनो, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, तसेच मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा या ठिकाणी अशा पद्धतीचे गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. पाहताय अशा टॉप क्वालिटीचे गाय खरेदी करायचे असतील तर चॅनलला संपर्क करू शकता. तुम्हाला चांगल्यात चांगली गाय उपलब्ध करून देण्याचा आपल्या चॅनल मार्फत प्रयत्न केला जाईल आणि तुम्हाला पूर्णपणे गॅरंटी दिली जाईल. म्हणजे सडाची, अंगाची पूर्णपणे खात्री आपल्या चॅनल मार्फत दिली जाते. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर दिला आहे, आपल्या चॅनलचे दोन्ही नंबर आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि गाई खरेदी करू शकता. तसेच मित्रांनो सध्याचे बाजार रेट जाणून घेतल्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खात्रीशीर गाय खरेदी करायचं असेल तर चॅनलला संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.